सायन धारावी रोडवर उभ्या असणाऱ्या एका फुटपाथच्या कडेला सिलेंडर ठेवलेल्या ट्रकला अचानक आग लागली. ही आग लागल्यामुळे सिलेंडरचा भयंकर असा स्फोट झाला. या स्फोटामुळे नागरिकात प्रचंड भीती पसरली. सुदैवाने कोणत्याही व्यक्तीला कसल्याही प्रकारची इजा या आगीत झाली नाही. मात्र जवळ असणाऱ्या वाहनांचे या आगीत प्रचंड नुकसान झाले आहे. ही आग विझवण्यासाठी तब्बल एकोणीस अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या प्रचंड प्रयत्नांनी ही आग आटोक्यात आली.
किया किया कॉल हुआ.